Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय हेल्दी असं औषधयुक्त औषधीयुक्त पावडर बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी नसून एक हेल्दी असं हे पावडर आहे, जेणेकरून प्रत्येकांना हे फायदेशीर असं हे पावडर राहील. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण हे पावडर बनवणार आहोत. तर रोज एक चम्मच उपाशी पोटी हे पावडर घेतलं तर खूप फायदा होईल. तर यासाठी पहा, इथे मी जाड सोप घेतलेली आहे. सोप जाडच घ्यायची आहे. तर तुमच्याजवळ मेजरिंग कप नसेल तर कोणती एक वाटी घ्यायची आणि वाटीच्या मापाने आपल्याला हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. तर ओवा घेतलेला आहे, अर्धी वाटी ओवा, अर्धी वाटी सोप, अर्धी वाटी तीळ घेतलेली आहे, अर्धी वाटी जवस आणि अर्धी वाटी जिरं. एवढं साहित्य आपल्याला हे पावडर बनवण्यासाठी लागणार आहे. काळं मीठ घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण गॅसवर, कमी गॅसवर जवस छान तडतडेपर्यंत भाजून घेऊ. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे, त्यामुळे ज्यांचं माइंड थोडं कमजोर आहे तर माइंड डेव्हलप करायसाठी सुद्धा जवस खूप फायदेशीर असतो. त्याचबरोबर हाडांच्या मजबूतीसाठी हाडा जवसा एक चम्मच जर नुसतं जवसही खाल्लं तर आपल्याला हाडं आपले बळकट होण्यासाठी खूप फायदा मिळतो. बरेच फायदे आहे आपल्याला जवस खाल्ल्याने खूप फायदे मिळतात. तर इथे जवस छान भाजून झालेला आहे. आता हे जवस आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. खूप जास्त भाजायचं नाही, तडतडलं की आपण हे काढून घेऊ. तर बघू शकता इथे जवस छान भाजून झालेला आहे. मस्त इथे सुगंध येत आहे जवसाचा. आता त्याच तव्यामध्ये आपण सोप सुद्धा भाजून घेऊ. सोप सुद्धा खूप जास्त भाजायची नाही, अगदी थोडी कलर चेंज होईपर्यंतच भाजून घ्यायची आहे. पाचनशक्ती वाढविण्यासाठी सोपेचा खूप फायदा मिळतो. ज्यांना चष्मा आहे, चष्मा घालविण्यासाठी सुद्धा सोप खाल्ल्याने आपल्याला फायदा मिळतो. बरेच फायदे आहे सोपेचे सुद्धा. तर आपल्याला सांगू शकणार नाहीत की हे या सर्व सीड्समध्ये खूप फायदे आहेत. यापासून आपल्याला बरेच फायदे मिळणार आहेत. तर त्याच तव्यामध्ये आपण जिरं भाजून घेऊ. जिरं खाल्ल्याने पाचनशक्ती मजबूत होण्यास खूप मदत मिळते. अनगिनत फायदे आपण इथे आपण सांगू शकणार नाही, एवढे फायदे या सर्व वस्तूंमध्ये आहे, सर्व सीड्समध्ये आहे. ज्यांना पोटाचा त्रास आहे त्यांना अगदी पटकन जिरं खाल्ल्याने आराम मिळतो. ढेकर येत असेल, पचनशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा जिरं खाल्ल्याने खूप फायदा मिळतो. तर इथे जिरंसुद्धा भाजून झालेला आहे.
आता ओवा भाजू. याच तव्यामध्ये आपण ओवा भाजू. ओव्यापासून सुद्धा आपल्याला बरेच फायदे मिळतात. डायजेशन सिस्टम व्यवस्थित नसेल त्यांच्यासाठी आपल्याला ओवा खूप अगदी रामबाण आहे. ज्यांची पचनशक्ती अगदी कमजोर आहे त्यांच्यासाठी हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करून असं पावडर तयार केलं ना तर अगदी खूप फायदा मिळतो. उपाशापोटी जर सकाळी हे एक चम्मच पावडर तयार करू आपण हे पावडर जर तयार करू ना हे पावडर अगदी सकाळी उपाशापोटी हे खाल्लं तर खूप फायदा मिळतो. ऍसिडिटी, अन्न पचत नसेल त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर असं हे पावडर तयार होणार आहे. आता त्याच तव्यामध्ये आपण तीळ भाजून घेऊ. तर इथे मी पांढरी तीळ घेतलेली आहे. ही तीळ मी आधीच भाजून ठेवलेली आहे, त्यामुळे खूप भाजणार नाही, थोडी गरम करूनच इथे मी घेणार आहे. तर तिळेमध्ये सुद्धा आपल्याला तिळेपासून खूप फायदे मिळतो. कॅल्शियम, तिळेमध्ये भरपूर कॅल्शियम आहे. कोलेस्ट्रॉल वाढवण्यासाठी वाढलं असेल त्यांच्यासाठी सुद्धा तीळ खूप फायदा करतो. ब्लड लेवल व्यवस्थित करण्यासाठी सुद्धा तिळेपासून आपल्याला भरपूर बेनिफिट मिळते. तर या सर्व सीड्समध्ये अनगिनत असे हे फायदे आपल्याला मिळणार आहे. तर हे सर्व सीड्स आपण हे सर्व छान भाजून एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊ. खूप जास्त मेहनतसुद्धा लागणार नाही आपल्याला हे पावडर तयार करून घेण्यासाठी. तर हे आपण आता थंड व्हायसाठी ठेवून देऊ. नुसतं आपण पावडर नाही केल्याने नुसतं असं मुखवास म्हणून सुद्धा आपण खाऊ शकतो. नुसतं भाजून याच्यामध्ये काळं मीठ घातलं ना आणि एका डब्यामध्ये टाकून ठेवलं तर अधूनमधून आपण चालता फिरता हे मुखवास म्हणून सुद्धा खाऊ शकतो. याने सुद्धा आपलं डायजेशन खूप छान होतं. तर इथे मी हे पावडर तयार करून घेतलेलं आहे थंड झाल्यावर. तर बघा इथे पावडर छान तयार झालेला आहे, मस्त सुगंध येत आहे. आता हे पावडर आपण थंड करून घेऊ. थंड झालं की आपण एका डब्यामध्ये टाकून देऊ. आता या <coughs> आता या तयार झालेल्या पावडरमध्ये काळं मीठ इथे मी घातलेलं आहे. काळं मीठ घातल्याने टेस्टसुद्धा खूप छान येणार आहे आणि पाचनशक्ती अन्न म्हणजे पचण्यासाठीच काळ काळं मीठ आपल्याला खूप फायदा, काळं मीठ खाल्ल्याने फायदा होतो. तर इथे मी काळ्या मिठाचाच वापर केलेला आहे. तर बघू शकता मस्त हे पावडर तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे एका ग्लासमध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि या पाण्यामध्ये एक चम्मच हे पावडर घालून नक्की तुम्ही उपाशीपोटी हे पाणी प्या, खूप आराम मिळेल, अगदी डायजेशन खूप छान होईल. सकाळी सकाळी उपाशीपोटी हे पावडर तुम्ही नक्की पिऊन बघा. तर
पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.